रस्ते व नाल्यावरील अतिक्रमण तात्काळ हटवा, मुख्याधिकारी माधुरी मडावी. शहरात मान्सूनपूर्व स्वच्छता मोहीम सुरू होणार. दिग्रस शहरातील सर्व नागरिकांना याद्वारे सूचित करण्यात येते की आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार मान्सूनपूर्व तयारी सुरू असून शहरातील रोड व नाल्या स्वच्छ करणे सुरू आहे. ज्या नागरिकांनी सार्वजनिक नालीवर किंवा रस्त्यावर कोणतेही कुंपण, कठडा, खांब, गाला किंवा प्रक्षेपित होणारी संरचना किंवा कोणतेही अतिक्रमण केले असेल अशा नागरिकांनी तात्काळ अतिक्रमण स्वतः काढून घ्यावे, अन्यथा महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती अधिनियम एकोणीसशे पासष्ट चे कलम एकशे एकोणसत्तर तीन नुसार नगर परिषदद्वारे मोहीम हाती घेऊन कोणत्याही वेळी अतिक्रमण काढून घेण्यात येईल व येणारा खर्च आपल्या मालमत्ता करामध्ये लावण्यात येईल. तरी नागरिकांनी नालीवर किंवा रस्त्यावर केलेले अतिक्रमण स्वतः काढून नगर परिषदेला सहकार्य करावे अशी सूचना मुख्याधिकारी माधुरी मडावी यांनी केली आहे. Atv Maza Abdul Rafiq, Digras, Yavatmal.
नगर परिषद दिग्रस शहरातील सर्व नागरिकांना नगर परिषद प्रशासनाच्या वतीने एक नम्र आवाहन आहे की आता मान्सूनपूर्व जी स्वच्छता आहे, नाले सफाई, आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या आदेशाने आम्ही संपूर्ण शहरातील मोठे नाले सफाई सुरुवात केलेली आहे. ज्यांनी मोठ्या नाल्यांवर किंवा छोट्या नाल्यांवर अतिक्रमण केलं असेल त्यांनी स्वतः ते लवकरात लवकर काढून घ्यावे आणि जर त्यांनी काढून घेतले नाही तर नगरपालिका प्रशासन ते अतिक्रमण काढून नाले स्वच्छ करणार आणि मिळणारा खर्च नागरिकांकडून वसूल करणार. तर त्यामुळे आम्हाला ही जी अप्रिय कार्यवाही आहे की नागरिकांकडनं जो खर्च वसूल कर करण्याचा ती आम्हाला करायची नाही आहे. तर नागरिकांनी आपलं स्वतःची जबाबदारी समजून अतिक्रमण काढून नाले स्वच्छ करण्यास आम्हाला मदत करावी.